आपल्या संघाला इथपर्यंत पोहोचवलं. मी या ठिकाणी देवानंद महाराज आणि शैलेंद्र म्हात्रे यांना विनंती करतोय की मनोज केणी या उत्कृष्ट
या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक राहिला आहे गावदेवी भादवड संघ. संजयभाई म्हात्रे, मनोज केनीनं दोन गोलंदाजापेक्षा कमी केल्या आणि
होती, जबरदस्त फलंदाजी केली, अगदी मोठ्या धावा केल्या होत्या आणि त्याला उत्कृष्ट फलंदाजीचे पारितोषिक प्राप्त झाले.
वामन म्हात्रे आणि प्रकाशदादा म्हात्रे, आरसी पाटील फाउंडेशन मास्टर. यानंतर आपण देणार आहोत या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट बक्षीस, याकडे सर्व खेळाडूंच्या नजरा. वीर कोण असेल खेळाडूमधून?
सन्माननीय कबीर शेठ ठाकरे, ठाकूरपाडा गावचे उद्योगपती यांच्या माध्यमातून
धावा. 65 धावा आणि 4 विकेट घेऊन.
तसेच सर्व कमिटी मेंबर्स प्रकाशदादा म्हात्रे, प्रवीणजी म्हात्रे, तसेच दयानंददादा कृष्णदादा म्हात्रे, त्यानंतर प्रभाकरजी पाटील, प्रल्हाद पाटील यांच्या सर्वांच्या शुभ हस्ते हे अंतिम विजेतेपद आपण या विक्रम स्पोर्ट्स वडून अभिनंदन.
सामना जिंकणार क्वचितच क्वचित वरती. आणि अशा प्रकारे मॅच झाली फिनिश. मॅच जिंकली आहे टीम वीर तानाजी दापोडे संघानं. अभिनंदन team Veer Tanaji Dapode and hard luck power Shelar. खासदार चषक 2025 वरती नाव कोरलेलं आहे टीम वीर तानाजी दापोडे संघानं. अभिनंदन, अभिनंदन टीम.
मॅडम, आमचं पैसे.
गणपती बाप्पा.
चषकात पार पडला.
दिवा स्पोर्ट दिवा आयोजित दिवा स्पोर्ट्स चषक जो आयोजन केला होता, त्याच्यामध्ये 24 संघांनी भाग घेतला होता. भिवंडी 40+ असोसिएशनच्या माध्यमातून ही स्पर्धा आयोजित केली होती आम्ही. ही स्पर्धा 3 दिवसाची होती. 3 दिवसामध्ये 24 संघ आम्ही, आजचा फायनल दिवस होता. 3 दिवसामध्ये ही चांगल्या उत्स्फूर्तपणे ही स्पर्धा पार पाडली. त्याच्यामध्ये सर्व संघांनी चांगल्या प्रकारे भाग घेऊन ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संघांनीही सहकार्य केले. तसेच विशेष बोलायचं तर माझी टीम दिवा स्पोर्ट दिवा या संघाचे जेवढे सहकारी आहेत, माझे खेळाडू आहेत आणि माझे पदाधिकारी आहेत, त्या सर्वांनी माझ्या खांद्याला खांदा लावून उभे राहून प्रत्येकाने छोटं मोठं जे काही काम असेल ते करण्यासाठी पुढे आले. त्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा पार पाडण्यासाठी मलाही यश मिळालं. त्यासाठी मी माझ्या सहकाऱ्यांचं पहिलं कौतुक करेन की अशाच प्रकारे मला त्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. यापुढेही जेव्हा जेव्हा स्पर्धा असेल तेव्हा तेव्हा माझ्या खेळाडूंनी पुढे येऊन आपली स्पर्धा गावची स्पर्धा समजून कशी पार पडेल आणि चांगल्या प्रकारे आपल्या संघाचं नाव होईल या प्रकारे प्रत्येकाने हातबोट लावलं तर ही स्पर्धा प्रत्येक स्पर्धा पुढे ठेवणारी यशस्वीपणे पार पडेल. त्यासाठी आणि या स्पर्धा पार पाडण्यासाठी आपण सर्वांनी, सर्व खेळाडूंनी सहकार्य केले, त्याच्याबद्दल मी त्यांचेही कौतुक करेन. या स्पर्धेमध्ये जे जे पाहुणे आले होते, उद्घाटनासाठी सरपंच आणि आमचे बक्षीस समारंभासाठी सुधाकर म्हात्रे, तसेच आमची शेतकरी संघटना, तसे गावचे सरपंच आणि सदस्य आणि विशेष आमचे मित्र आकाश म्हात्रे कशेलीचे आणि आमचे 40 प्लसचे संस्थापक अध्यक्ष आणि अध्यक्ष, तसेच माझे सहकारी, माझे पहिले अध्यक्ष शरद भोईर, हे सर्व व्यवस्थितपणे माझ्या विनंतीला मान देऊन या स्पर्धेसाठी आणि आमचे जे जे सदस्य असतील त्या सर्वांनी या स्पर्धेला भेट दिली, त्यांचं सतशः आभारी आहे.
तक आप लोगों ने किया है और कितना जीते हैं, कितना हारे हैं? आप मराठी बोलिए.
एकूण 52 संघ आहेत भिवंडी 40 प्लसमध्ये आणि त्या 52 40 प्लसमध्ये पहिली चाचणी झाली भिवंडी 40 प्लसची. ती 40 प्लसची चाचणी 17 वर्षानंतर विक्रम स्पोर्टनी पहिल्यांदा फायनल मारली. त्याच्यानंतर लगातार दुसऱ्यांदा एक फायनल मारली दापोड्यामध्ये आणि तिसऱ्यांदा आता दिवा स्पोर्ट दिवाची फायनल मारलेली आहे. आणि विक्रम स्पोर्ट्स संघ हा सर्व एक मताने, एक संघटनेने वडूनवघर, सॉरी सॉरी, वडूनवघर, हा विक्रम स्पोर्ट वडूनवघर, ते लोकांना माहितीच आहे. आणि अतिशय चांगला आणि आम्हाला दिवा स्पोर्ट दिवाचा फार सहकार्य मिळालं. त्यांच्या सहकार्यामुळेच आम्ही ही फायनल मारलेली आहे. त्यामुळे दिवा स्पोर्ट दिवाचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचे ऋणी आहेत. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. 40 प्लसचा उद्दिष्ट एकच आहे की प्रत्येक माणूस फिटनेसमध्ये राहिला पाहिजे आणि फिटनेस राहिल्यामुळे शारीरिक फिटनेस चांगली राहते. आता मीच 59 वर्षाचा 40 प्लसचा खेळाडू खेळतो असं.
Speed news Bharat.